असंघटित मजूर कामगार यांना न्याय मिळवून देणार, कामगार नेते कॉम्रेड राजकुमार भोसले. लातूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय मजदूर युनियनच्या शाखेचे नामफलकाचे अनावरण भारतीय मजदूर युनियनचे संस्थापक अध्यक्ष कामगार नेते कॉम्रेड राजकुमार भोसले व शिवसेनेचे लातूर जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी राजकुमार भोसले बोलताना म्हणाले की, असंघटित कामगार मजूर यांना होणाऱ्या अडचणीतून मार्ग काढून न्याय मिळवून देणार. शासनाच्या अनेक योजना आहेत, परंतु कष्टकरी मजूर कामगार यांना मिळत नाहीत. दलालामार्फत धनदांडग्यांनी याचा लाभ अधिकारी यांना हाताशी धरून घेतलेला आहे. लातूर शहरात राहणाऱ्या दहा टक्के सुद्धा खऱ्या मजुरांची नोंदणी झालेली नाही. अशा वंचित कामगारांना याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. मजुरांना थांबवण्यासाठी अधिकृत जागा मिळत नाहीत. ऊन पाऊस सहन करीत कामाच्या प्रतीक्षेत रस्त्यावर थांबावं लागतं. यासाठी स्थानिक आमदार, खासदार प्रयत्न करीत नाहीत. मग गरीब माणसाची आठवण फक्त निवडणुकीतच होते का, असा प्रश्नही केला. यापुढे मजुरांना न्याय मिळण्यासाठी संघटनेची गरज आहे. आपण सर्व कामगारांनी संघटित राहिलं पाहिजे, असे म्हणाले. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी भारतीय मजदूर युनियन आहे. जिथे कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढण्याची वेळ येईल तेव्हा शिवसेना तुमच्या सोबत असेल, हे सांगण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष राजकुमारजी भोसले हे तुमच्यासाठी प्रामाणिकपणाने लढत आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत आम्ही आहोत, असं सांगितलं. ज्येष्ठ समाजसेवक हातिमभाई शेख, प्राध्यापक तातेराव नंदवेसर यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी भारतीय मजदूर युनियनचे लातूर जिल्हा सरचिटणीस बिभीषण तांबरे, कार्यालयीन सचिव खलीलभाई शेख, जिल्हा उपाध्यक्ष हैदर शेखभाई, प्रकाश सरवदे, दीपक गायकवाड, भागवत गडदे, बापूराव बेले, रवी बनसोडे, भुजंग पवार, लक्ष्मण लोंढे, विशाल कांबळे, सुभाष कांबळे, सचिन सुरवसे, शिवाजी चौक शाखा अध्यक्ष किरण कांबळे, उपाध्यक्ष खंडू मस्के, निसार पठाण, दिलीप मस्के, संजय मस्के, आमिर शेख, मनोज कसबे, सुनील सोनी, काशीनाथ जाधव, दिलीप भांडेकर, अनिल माडकर, संजय कांबळे, पिंटू कासार, बासुद्दीन शेख, तोहेद खान, दत्ता एमपुरे, रणजित कांबळे, बाळू चव्हाण, धोंडीराम वाघमारे, अमोल वाघमारे, अनिल जोगदंड, आसिफ शेख, सुभाष देशमुख, महिला शहराध्यक्ष गेंदाताई कांबळे, अरुणा काळे, रूपा उदारे, मोबिन शेख, फरीदा शेख, उषा गायकवाड, समीना शेख, निर्मला पवार व इतर पदाधिकारी यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने मजूर, कामगार, महिला, पुरुष उपस्थित होते.